नमस्कार बालमित्रांनो, मनोरंजनातून गणित आणि बुद्धिमत्ता स्पर्धा परीक्षा तयारी. आज आपण वर्गसंख्यांची करामत पाहणार आहोत. चला तर मग पाहूया वर्गसंख्यांची करामत कशी तयार होते ती. कोणतीही एक संख्या घेऊया आणि या संख्येवर आपल्या गणितातील चारही मूलभूत क्रिया म्हणजेच बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार त्याच संख्यांनी केल्या आणि त्यांच्या उत्तरांची जर बेरीज केली तर येणारे उत्तर म्हणजेच एखाद्या संख्येची वर्गसंख्या असते. पहा, सर्वप्रथम आपण 2 घेऊया. 2 अधिक 2 4, 2 वजा 2 0, 2 गुणिले 2 4, 2 भागिले 2 1 आणि 4 0 4 1 यांची बेरीज केल्यास उत्तर येते 9 आणि 9 ही 3ची वर्गसंख्या आहे. यानंतर आपण 7 घेऊन पाहूया. 7 अधिक 7 14, 7 वजा 7 बरोबर 0, 7 गुणिले 7 बरोबर 49 आणि 7 भागिले 7 बरोबर 1, म्हणजेच 14, 49 आणि 1 यांची बेरीज येते 64 आणि 64 ही 8 या संख्येचा वर्ग आहे. पुढील संख्या 10 घेऊन पाहूया. 10 अधिक 10 20, 10 वजा 10 0, 10 गुणिले 10 100, 10 भागिले 10 बरोबर 1 आणि या सर्व उत्तरांची बेरीज आहे 121. 121 ही 11ची वर्गसंख्या आहे. बालमित्रांनो, तुमच्या लक्षात आलंय का पहा बरं. आपण जी संख्या मूलभूत क्रिया करण्यासाठी घेतो त्या संख्येच्या पुढील संख्येचा वर्ग म्हणजे या संख्येच्या सर्व क्रियांची बेरीज येते.